सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना तसेच सर्व समाज बांधवांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. बघा विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचे अपडेट आहे. बघा मित्रांनो, काय बातमी आता आपण त्याचा पूर्ण आढावा करून घ्यायचे. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या आता का दहावीच्या आणि बारावीच्या बोर्डचा बघा मित्रांनो का परीक्षा कधी आहेत बघा मित्रांनो, याच्या तारखा आता डिक्लेअर झाल्यात बघा मित्रांनो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो सर्वप्रथम अभ्यासाला तयारी लागा. आणि तुम्हाला सांगू इच्छितो का यावर्षी तुम्हाला मित्रांनो 10 तरी दिवस, 10 ते 15 दिवस तरी तुम्हाला मित्रांनो वेळ ह्या कमी भेटणार आहे. त्यामुळे मित्रांनो अभ्यासाला सुरुवात करा. आणि विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळ्या अपडेट तुम्हाला भेटायला मिळतील. त्यानंतर बघा मित्रांनो, ज्या प्रश्नपत्रिका आहेत, जुन्या प्रश्नपत्रिका आहेत त्या सोडून आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आपल्याकडे अपलोड केलेले ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तसेच जर अजून पण काही नवीन व्हिडिओ येणार आहे का ज्याद्वारे तुम्ही का दहावीच्या बोर्डची तयारी करू शकतात, म्हणजेच वेगवेगळ्या क्वेश्चन पेपर असेल, प्रश्नपत्रिका असेल, त्याचा पूर्णपणे तुम्हाला अभ्यास करायला मिळणार. तर विद्यार्थी मित्रांनो चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया का कशा प्रकारचे अपडेट आहे, नक्की तुमच्या ज्या परीक्षेच्या तारखा आहेत का कोणकोणत्या दिवशी कसा पेपर असणार आहे किंवा तुमच्या प्रॅक्टिकल एक्झाम वगैरे कधी असणार आहे याचा पूर्णपणे मित्रांनो आपल्याला आढावा घ्यायचा आहे. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो एक चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदा व्हिडिओला लाईक करा. चला आता मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, यंदा 8 ते 10 दिवस आधी बोर्डाच्या परीक्षा होणार. दहावी आणि बारावीच्या परीक्षेचं वेळापत्रक जाहीर. बघा मित्रांनो काय सांगितलं का यावर्षी तुमचं 8 ते 10 दिवस अगोदर तुमची काय होणार आहे परीक्षा होऊन जाणार. आता बघा मित्रांनो सविस्तर आता बातमी बघूया याच्यामध्ये का काय उल्लेख केलेला बघा विद्यार्थी मित्रांनो. बघा, महाराष्ट्रातील इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळातर्फे दहावी आणि बारावीच्या परीक्षांचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले. बघा मित्रांनो, या वेळापत्रकानुसार बारावीची परीक्षा ही 11 फेब्रुवारी ते 18 मार्च या काळात होणार आहे. नीट लक्षात घ्या मित्रांनो, तारखा पुन्हा एकदा सांगतो बघा का 11 फेब्रुवारी ते 18 मार्च या काळामध्ये बघा बारावीची एक्झाम होणार आहे. बघा मित्रांनो, म्हणजेच तुम्हाला जो मागच्या वर्षी जर आपण विचार केला प्रत्येक वर्षी जर तिसऱ्या आठवड्यामध्ये मित्रांनो बारावीची एक्झाम सुरू होते, पण आता बघा मित्रांनो 11 फेब्रुवारीला म्हणजे दुसऱ्या आठवड्यामध्येच यांनी काय केलेलं आहे का एक्झामला सुरुवात करून देणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो दहावीची परीक्षा ही 21 फेब्रुवारी ते 17 मार्च या काळात होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या का दहावीची परीक्षा ही 21 फेब्रुवारीला चालू होणार आहे आणि संपणार कधी तर 17 मार्चला संपणार आहे. बघा मित्रांनो, दरवर्षी आपण बघितलं तर मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे 1, 2, 3, 4 या तारखांमध्ये तुमचा पहिला पेपर घेतला जातो. पण मित्रांनो यावर्षी काय होणार आहे का 21 फेब्रुवारीला तुमचा पहिला पेपर हा असणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो का जवळजवळ 8 ते 10 दिवस अगोदर बघा मित्रांनो तुमची परीक्षा ही लवकर होणार आहे. आणि याबाबत आता मित्रांनो का तुमचं वेळापत्रक हे लवकरच आता काय होणार आहे प्रसिद्ध होणार, म्हणजे काय लवकरच घोषित होणार आहे. पुढे बघा काय सांगितले, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या 9 विभागीय मंडळामार्फत घेण्यात येणारी उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजे 12वी आणि त्यानंतर 10वी या दोन्ही परीक्षा काय होणार आहे, तर मार्च 10वीची परीक्षा ही मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आणि फेब्रुवारीची जे तिसऱ्या आठवड्यामध्ये जी एक्झाम होती त्यांची आता वेळापत्रक हे लवकरच लागणार आहे बघा मित्रांनो. म्हणजे जे काय मागच्या वर्षी आपण जर बघितलं तर फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये 12वीची परीक्षा असते, त्यानंतर 10वीची परीक्षा ही पहिल्या आठवड्यामध्ये असते मार्च महिन्याच्या. आता बघा मित्रांनो काय होणार आहे याच्यामध्ये, कशासाठी आपली जी नक्की एक्झाम आहे का लवकर घेण्याचं काय कारण असणार आहे हे पण तुम्हाला मी आता शेवटी सांगणार आहे. बघा मित्रांनो पुढे काय माहिती दिली बघा, विद्यार्थ्यांच्या पुढील शैक्षणिक वर्षाची प्रवेश प्रक्रिया वेळेवर होणे, व्यावसायिक अभ्यासक्रमांचा प्रवेश परीक्षा या मंडळाच्या परीक्षेनंतर आयोजित केल्या जात असल्याने अशा परीक्षांचा अभ्यास करण्यास विद्यार्थ्यांना पुरेसा वेळ मिळावा, तसेच पुरवणी परीक्षा लवकर घेऊन त्यांचा निकाल जाहीर करणे या बाबींचा विचार करता येत्या 2025ची फेब्रुवारी मार्चमध्ये घेण्यात येणारी 10वी 12वी आणि 10वीची परीक्षा ही नेहमीपेक्षा बघा मित्रांनो 8 ते 10 दिवस अगोदर घेण्याचा विचार केला. का केलेला आहे? कारण तुमचा रिझल्ट लवकर मिळावा तुम्हाला, त्यानंतर तुमच्या ज्या पुढच्या एक्झाम असतात तुम्ही म्हणजे ज्या CET exam तुम्ही देत असतात, वेगवेगळ्या मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, काय काय एक्झाम असतात, त्यासाठी तुम्हाला अभ्यास करायला वेळ मिळावा आणि अभ्यास करून जर एखादा विद्यार्थी फेल झाला, नापास झाला तर त्याला पण त्याचं वर्ष वाया जाऊ नये म्हणून त्याला तयारी करण्यासाठी जास्त वेळ मिळावा आणि पुन्हा एकदा त्याला पास व्हावा, कोणाचंही वर्ष वाया जाऊ नये यासाठी हा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारचे अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो 12वीची एक्झाम ही बघा नीट लक्ष देऊन घ्या मित्रांनो, 11 फेब्रुवारीपासून ते 18 मार्च या कालावधी होणार आहे आणि यामध्ये जे होणाऱ्या तुमच्या प्रॅक्टिकल असतात किंवा तोंडी परीक्षा असते बघा मित्रांनो, याच्या तारखा पण जाहीर केल्या त्यांनी का 24 जानेवारीपासून ते 10 फेब्रुवारी, सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी या कालावधीमध्ये तुमच्या ज्या प्रॅक्टिकल असेल, कोणत्याही विषयाचा असू द्या, कितीही पण ओरल असू द्या, सर्व विषयाच्या ओरल तोंडी परीक्षा काय असेल ते सर्व या कालावधीत होणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो 10वीची बघा मित्रांनो 21 फेब्रुवारीला तुमची एक्झाम सुरू होईल, 21 फेब्रुवारीला एक्झाम सुरू होईल, 17 मार्चला ती एक्झाम संपून जाईल आणि त्यानंतर तुमच्या ज्या प्रॅक्टिकल एक्झाम असतील त्या कधी होणार बघा, 3 फेब्रुवारीला तुमची प्रॅक्टिकल एक्झाम ओरल वगैरे काय सुरू होईल आणि 20 फेब्रुवारीपर्यंत तुमचा जो हा पिरियड दिला आहे मधला या कालावधीमध्ये तुमच्या पूर्ण एक्झाम ह्या पूर्ण कव्हर करून घेतल्या जाणार. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारचं अपडेट होते मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो वेगवेगळे अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे बघायला मिळतील. तर भेटूया आता मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.